कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर उद्या उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी आदित्य ठाकरे, संजय राऊत यांच्यासह आमदार जितेंद्र आव्हाड व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहणार असल्याची माहिती दरेकर यांनी दिली आहे. यावेळी डोंबिवली पूर्वेकडील इंदिरा चौकातून ते डोंबिवली क्रीडा संकुलपर्यंत भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. हजारो कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी होणार असल्यानं उद्या उमेदवारी अर्ज दाखल करताना ठाकरे गटाकडून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे.
नाही, उद्या आदित्य साहेब तर येणारच आहेत. तयारी आमची जोरात सुरू आहे आणि आमचे सगळ्या मतदारसंघामधले आमचे सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते, महाविकास आघाडीमधले जेवढे घटक पक्ष आहेत त्या सगळ्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी हे सगळे हजर असणार आहेत. आदरणीय आमदार जितेंद्र आव्हाड साहेब हजर असणार आहेत, आदरणीय आदित्य साहेब हजर असणार आहेत, आदरणीय संजय राऊत साहेब देखील हजर असतील. अजून बरेचसे पदाधिकारी आणि आमचे नेते मंडळीसुद्धा हजर असतील. उद्या तुम्हाला प्रत्यक्ष त्यावेळेला कळेलच.
उद्या सकाळी 11 वाजता शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे, संजय राऊत साहेब, जितेंद्र आव्हाड साहेब, आप पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष सगळ्यांचे नेते वैशाली दरेकरांचे फॉर्म भरण्यासाठी येणार आहेत. 11 वाजता ही रॅली सुरू होईल आणि चार रस्ता, शेलार नाका, धारडा सर्कल, तिथून आपलं निवडणूक कार्यालय इथे तो फॉर्म सबमिट केला जाईल.